जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आणि आज आपण या कादंबरीचा शेवटचा भाग वाचणार आहोत, भाग 29वा. आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत आलमगीर औरंगजेब. वाचूयात पुढे. आणि म्हणूनच आम्ही जाफरला म्हणालो, जाफर. जी हजरत. मिर्झा राजांचं खत वाचलत? जी. ते आमच्यासाठी काहीही करायला तयार आहेत. हजरत, मिर्झा राजांनी आज पावे तो आपल्यासाठी सारं काही केलेलं आहे. मोगल सल्तनतीचा फार मोठा आधार म्हणून मिर्झा राजांच्याकडे पाहिलं जातं. जाफर, हे जरी खरं असलं तरी शिवाच्या बाबतनं त्यांचं राजकारण चुकलं असं नाही वाटत तुम्हाला? यात मिर्झा राजांचा काहीच दोष नसावा, पण त्यांच्या चिरंजीवांचा रामसिंहही निर्दोष असावा. अन्यथा त्याने शिवाला शोधण्यासाठी जी धावपळ केली आहे ती केलीच नसती. जाफर, जाफर, आम्ही एवढे दूध खुळे नाही. रामसिंह निर्दोष असता तर मिर्झा राजांनी हे असं खत लिहिलंच नसतं. त्यांनी एवढी विनवणी केलीच नसती. हजरत, मिर्झा राजे हताश झाले आहेत. एक तर दक्षिणेत त्यांना म्हणावं तसं यश लाभलेलं नाही, त्यात त्यांना हवी असलेली कुमक आणि द्रव्यही आपल्याकडून मिळत नाही. शिवाय शिवा निसटला आणि त्याचा दोष आपल्या चिरंजीवावर आला हे कानावर पडताच त्यांचं बळच खचलं आहे. आणि म्हणूनच आमच्यासाठी स्वकीय शिवावर कोणताही अत्याचार करावयास ते तयार झाले आहेत, असंच ना? हा आपल्यावरील निष्ठेचा परिणाम हजरत. काही का असेना, एक राजपूत शिवासारख्या राजपुतावर कोणताही अन्याय करायला तयार झाल्याचं पाहून आम्ही बरंच काही साधलं आहे. आम्हाला हेच हवे होते. काट्यानेच काटा निघावा अशी आमची मनीषा होती. नेताजीला इकडे पाठवून मिर्झा राजांनी ती काही अंशी पूर्ण केली आहे. परंतु तरीसुद्धा मिर्झा राजांच्या बाबतीत आता आमचं मन साफ होणंच शक्य नाही. ते आमच्या दिलातून साफ उतरले आहेत. आम्ही जाफरला सुनावले. जाफरला आमचे बोलणे रुचले नसावे, कारण त्याच्या मुद्रेवर आम्ही अस्पष्टशी का होईना नाराजगीची रेषा पाहिली. पण आम्ही तिकडे लक्षात दिले नाही. आम्ही एक फरमान पाठवून मिर्झा राजांची दख्खनची सुभेदारी काढून घेतली.
त्यांच्या जागी शहजादा मुअज्जमची नेमणूक केली. मिर्झा राजांना आम्ही स्पष्टच लिहिलं, मिर्झा राजे जयसिंह यांसी, आपली पातशाही सेवा आम्ही विसरलेलो नाही. मात्र अलीकडे मोगल सल्तनतीवरील आपली निष्ठा डळमळीत झाली आहे आणि याचं उदाहरण म्हणजे शिवाचं पलायन. जेव्हा एखाद्याची आपल्यावरील निष्ठाच कमी होते तेव्हा सल्तनतीच्या हिताच्या दृष्टीने त्याला दूर करणं हेच योग्य होय. म्हणून आम्ही आपल्याकडून दख्खनची सुभेदारी काढून घेतली आहे. आपण दिल्लीस निघून यावे. प्रत्यक्ष भेटीत आपण या गोष्टीवर जरूर विचार करू. पण शिवा दक्षिणेत असताना तुम्ही दक्षिणेत राहणं म्हणजे मोगल पातशाहीला धोक्याचं वाटतं. आमची काही स्वप्न आहेत आणि ही स्वप्न साकार करण्यासाठी आम्हाला आमच्या काही हितशत्रूंनाच प्रथम दूर करणं उचित होय. तरी हे फरमान पावताच आपण परतावे, हयगय करू नये. आम्ही हे फरमान रवाना केलं आणि फौलादला पाचारण केलं. फौलाद हजर झाला. कुर्निश करीत आमच्या समोर हजर झाला. फौलाद, जी हजरत, तू रामसिंहाचा द्वेष करतोस हे आम्हास ठावे आहे. फौलाद नुसताच हसला. आम्ही तुला एक संधी देणार आहोत. संधी? कसली संधी हजरत? रामसिंहावर मात करण्याची. आम्ही ती आनंदाने स्वीकारू हजरत. तुझ्या माहितीसाठी सांगतो, आम्ही मिर्झा राजांना दख्खनच्या सुभेदारीवरून हटविलं आहे. आपला हा निर्णय उचितच आहे हुजूर. मग आमच्या पुढच्या फैसल्याचं तू निश्चितच कौतुक करशील. मला जाणून घेण्यात आनंदच वाटेल. मिर्झा राजे यावेळी परतीच्या मार्गावर असतील. फिर ते दिल्लीत पोहोचू नयेत अशी आमची इच्छा आहे. मैं समझ गया हुजूर. मग तात्काळ काही व्यवस्था कर. जरूर करूंगा हजरत. सोन्यासारखी संधी हातची जाऊ देणार नाही. <laughs> फिर जल्दी करो आणि काम होता क्षणीच. जरूर हजरत, मी तात्काळ आपल्या कानावर घालेन. फौलाद, तुझ्याकडून आमची हीच अपेक्षा होती. मात्र एक गोष्ट लक्षात ठेव फौलाद. कोणती हजरत? या कानाचा त्या कानाला पत्ता लागता कामा नये. फौलाद आम्हाला कुर्निसात करून निघून गेला. आम्ही मनोमन सुखावलो. असद, आम्ही जोराने हाक मारली. असद कुराण शरीफ घेऊन आमच्या समोर हजर झाला. कुर्निश करून उभा राहिला. कुराण पढो पढो. असद वाचू लागला.
वलज्जीन कसबू सय्यती जयायु साबियतिम बिस्मितिहा व तहरकुम जिल्लत्तुम वलज्जीन कसबू सय्यती जजाऊ सायतिम बिसमितिहा व तहरकुम जिल्लत्तुन मा लहूय मिन्नलही मीन सिसीन कम्ममा जुग उगशियत वुजूहुम किताम मिनल्लैली मुजलिमन उलाइक सहाकुमुन्नारि हम कहा खालिदून व यम नहश्रुहुम जमियन सुग्मनकुलु लिलज्जीन अश्रुककानकुमन्तुम व शुक्कारकुम फज्जयुल्लानु बैनहुम काल शुरकाउहुम या कुंतुयु ऐन्ना तद्बुदुन. जिन लोगों ने बुरे काम किए तो बुराई का बदला वैसे ही और उन पर छिल्लत छा रही होती है. अल्लाह से कोई बचाने वाला नहीं. गोया अंधेरी रात के टुकड़े से उनके मुंह को ढाक दिया है. यही आन वाली है कि वह उसमें हमेशा रहा करेंगे. और जिस दिन हम उन सबको जमा करेंगे, फिर मुशारिकों को हुक्म देंगे कि तुम और जिसकी तुमचे शरीफ बनाया था वह अपनी जगह ठहरेंगे. फिर हम उनमें आपस में फूट डाल देंगे और उनके शरीफ कहेंगे कि तुम हमारी पूजा तो नहीं करते. आम्हाला फार काळ प्रतीक्षा करावीच लागली नाही. अगदी अल्पावकाशात एक सैनिक आमची भेट मागू लागला. रक्षकाने ही खबर आमच्या कानावर आणली. फौलाद खान का आदमी है हजरत, रक्षकाने सांगितले. अंदर भेजो. जी. रक्षक गेला आणि सैनिक आत आला. त्याने आम्हाला कुर्निशी केला. कहाँ से आ रहे हो? बरहानपुर से हजरत. क्या खबर है? काम तमाम हो गया. कैसे? जहर से. बात सही है? जी हजरत. आम्ही खुश झालो. असदला बोलावून त्याला मूठभर मोहरा बक्षीस देण्यास फरमावले. असद समवेत तो सैनिक आम्हाला कुर्निश करून निघून गेला. आम्ही डोळे मिटले. आमच्या मुखातून शब्द बाहेर पडू लागले. यह सब हमने इस्लाम का प्रेषित होने के नाते से किया है. हम तो इस्लाम के बंदे हैं. आखी दुनिया इस्लाम बनवण्याचा आम्ही वचन घेतलेलं आहे आणि जो आमच्या मार्गात येईल त्याचा काटा काढणं आम्ही आमचा फर्जच समजतो.
आलमगीर! अचानक आमच्या कानावर हाक आली. आम्ही दचकलो. डोळे उघडून समोर पाहिले. आमच्या समोर मिर्झा राजे जयसिंह उभे होते.
राजा साहब, आप?
आम्ही आश्चर्याने विचारलं. होय, आम्हीच.
पण तुम्ही तर खत्म झालो होतो असंच म्हणायचं आहे ना तुला? राजा साहब, आप हमारा अपमान कर रहे हैं.
आणि यापुढे तो रोजच करणार आहोत.
इसका नतीजा अच्छा नहीं होगा.
काय करशील तू माझं?
सजा ए मौत. <laughs> हंस क्यों रहे हो आप?
तुझा पागलपणा पाहून.
हम पागल?
हो, तूच पागल. ज्यांना एकदा आपल्या कुटील नीतीने मारलंस त्यांना सजाए मौत देणारा पागलच नाही का?
म्हणजे तुम्ही?
हो, तुझ्या दगलबाजीला बळी पडलो आहे.
सच?
ते तुझ्या दिलालाच विचार ना.
आम्ही काहीच बोलू शकलो नाही. औरंगजेब,
मिर्झाराजांची हाक.
आमच्या मुखातून शब्दच बाहेर पडले नाही.
गलती आमची होती, कारण आम्ही एका विषवल्लीला खत पाणी घातलं होतं, तिला वाढवलं होतं, म्हणूनच आमच्या वाट्याला जहर आलं. पण एक लक्षात ठेव आलमगीर, तुझा पापाचा घडा भरला आहे. औरंगजेब, आमच्या धर्मग्रंथात एक कथा आहे कंसाची. त्यानेही आपल्या बहिणींच्या पुत्रांची हत्या केली होती, दीन दुबळ्या रयतेला उपद्रव दिला होता, ऋषीमुनींना छळलं होतं. अखेर भगवान श्रीकृष्णाने त्याचा वध केला. तूही तेच केलं आहेस. बंधुहत्येचं पातक तुझ्या मस्तकावर आहे. पित्याला गुलामासारखं वागवून त्याचा छळ करून तू त्याच्या हत्येचं निमित्त बनला आहेस. शिवाय इस्लामच्या नावावर असंख्य परधर्मियांचा छळ मांडला आहेस. तुझ्यासारख्या पातक्याला सहकार्य केलं, त्याचं प्रायश्चित्त आम्हाला मिळालं. तुझ्याही वाट्याला हेच येणार आहे.
नामुमकिन. आमच्या वाट्याला जाण्याचं साहस कुणालाच होणार नाही.
ते साहस करणारा एक पराक्रमी पुरुष दक्षिणेत जिवंत आहे औरंगजेब.
क्या नाम है उसका?
शिवा, शिवाजी भोसले.
वह काफर कुत्ता?
कुत्ता तू, कारण हिंस्र बनून दुसऱ्याचे लचके तोडण्याशिवाय तू काहीच केलेलं नाहीस. स्वतःला इस्लाम प्रेमी समजूनही खुदाच्या कोणत्याही वचनाचं पालन केलं नाहीस. पण शिवा धर्माने चालतो, धर्मासाठी जगतो आणि धर्मासाठी मरण्याची त्याची तयारी आहे. औरंगजेब, तुझी हत्या त्याच्याकडून होणार आहे ज्याला जेर केलंस, विश्वासघाताचा बर्ताव केलास त्याच्याशी. एवढंच नव्हे तर त्याची हत्याही करण्याचा प्रयत्न केलास तू. तो शिवा केवळ आई भवानीच्या कृपेने निसटला आहे.
आणि दक्षिणेत तुझ्या दफनाची तयारी करीत आहे आणि त्याला प्रत्यक्ष तुझा खुदा मदत करणार आहे. शहनशाह, सावध रहा. मृत्यू तुझ्या अवतीभोवती घोटाळतो आहे. तो कुणाच्याही रूपात कोणत्याही क्षणी तुझ्या समोर उभा राहील आणि मग मग तुझा मुलाहिजा न ठेवता तुझ्या मस्तकावरील ताज नि तुझ्या तख्ताचा विचार करता तुला तख्ता खाली ओढून मारेल. त्यावेळी तुझे अमीर, उमराव, सैन्यभार, तुझा शाही खजिना याचा काही उपयोग होणार नाही. मिर्झा राजे, तुम यहाँ से निकल जाओ. आता इथून आम्हाला हाकून लावणं तुलाच काय, तुझ्या खुदालाही जमायचं नाही. कारण तुझ्याशी निष्ठेने वागणाऱ्याची तू जी प्रतारणा केली आहेस त्यामुळे आमचा आत्मा अतृप्त आहे आणि तो हमेशा तुझ्या अवतीभोवतीच घोटाळत राहणार आहे तुझा अंत होईपर्यंत. आसद! आम्ही केवढ्यांदा तरी ओरडलो. जी हुजूर. धावत आलेल्या असदने विचारले, याला बाहेर घालाव. याला म्हणजे कुणाला हुजूर? मिर्झा राजाला. पण ते तर बऱ्हाणपुरात कालवश झाल्याची खबर आली आहे. फिर हमसे कौन बातें कर रहा था? हुजूर, यहाँ तो कोई नहीं है. सच? आप देखिए तो सही. आमची नजर चौफेर हिंडून आली. कुणीच नव्हते आमच्या जवळपास. आम्ही आमचा घाम पुसला. असद! जी हजरत. कुंवर रामसिंहाला तातडीचा बुलावा धाडा. किंतु हुजूर, वह तो शोक में. किसी भी हालत में हो, वह हमारी आज्ञा उसे पहुंचाओ. जी हुजूर. आणि कुर्निश करून असद निघून गेला. आम्ही एकटेच उरलो आणि शिवा आमच्यासमोर उभा राहिला. आमच्याकडे मिस्किलपणाने पाहत होता तो. औरंगजेब, आम्हाला तुझी कीव करावीशी वाटते. <laughs> अरे, वास्तविक तुझ्या दृष्टीने आम्ही काफर. हत्याच करायची होती तर तू ती आमची करावायचीस. आम्ही तुझ्या शाही बुलाव्याला फसून तुझ्या सापळ्यात अडकलोही होतो. पण तू मूर्ख, तुला उचित फैसलाच करता आला नाही. म्हणूनच तर आम्ही निसटलो. नुसतेच निसटलो नाही तर तुझ्याच आग्र्यात तुझी बेअदबी करून निसटलो. आणि तू आमच्यावरचा राग नेक स्वामिनिष्ठ मिर्झाराजांवर काढलास, ज्याने तुझ्या पडत्या काळात तुला मदत केली, तुला हे तख्त आणि ताज हसील करून दिला, तुझ्या हितासाठी वैभवासाठी हयातभर झुंजले ते, त्यांची तू हत्या करावीस? एवढी दगलबाजी, एवढा विश्वासघात, एवढी कृतघ्नता आजतागायत अन्य कुणीच केली नसेल. मुख्य, स्वतःला इस्लामचा प्रेषित समजतोस तू, परंतु इस्लामची तत्व ठाऊक आहेत तुला? कुराणचं रोज पठण करतोस तू, मात्र कुराणमध्ये माणसांसाठी खुदाने जे नीतिनियम घालून दिलेले आहेत त्यांच्यावर कधी विश्वास केला आहेस तू? निदान आयुष्यात एकदा तरी आपल्या धर्मतत्व प्रणालीप्रमाणे वागला आहेस तू?
नाही आलमगीर, नाही. धर्म तुझ्यापाशी नाहीच. इस्लाम प्रेम हे तुझं ढोंग आहे. तू कुराण पठण करतोस ते इतरांच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी. पण एक लक्षात ठेव, हे फार काळ चालायचं नाही. एक ना एक दिवस तुला याचं प्रायश्चित्त मिळेल. तुझाच खुदा तुला याचा जाब पुसेल आणि त्यावेळी तुझा ताज, तुझं तख्त, तुला कुर्निश करणारे अमीर उमराव, तुझं लाखोचं सैन्य यातील काही काही उपयोगी पडणार नाही. या सगळ्याचा जाब तुला एकट्याला द्यावा लागेल. कुणी सुद्धा तुला सोबत करणार नाही. हजरत. कौन? मैं हूं असद. कहो. बाहर कुंवर रामसिंह आए हैं, उन्हें अंदर ले आओ. असदने तुरंत रामसिंहाला आत बोलावले. रामसिंहाने आम्हाला कुर्निश केला. आम्ही रामसिंहाकडे पाहिले. त्याची मुद्रा शोकमग्न दिसत होती. तो काहीसा क्षीणही झाल्याचं दिसत होतं. त्याच्या मुखावरचं राजपुती तेज मावळलं होतं. कोवळ्या वयातही त्याच्या मुखावर गांभीर्य पसरलेलं होतं. रामसिंहावर खरंच अकाली प्रौढत्व स्वार झालं होतं. कुंवर रामसिंह. जी हुजूर. आम्ही हे स्वप्नातही अपेक्षिलं नव्हतं. रामसिंहाचं मौनच होतं. त्यांचा वृद्धापकाळ पाहून त्यांना विश्राम देण्याच्या उद्देशानेच आम्ही त्यांना दख्खन सोडून इकडे बोलावलं होतं. त्यांना इथंच ठेवून त्यांच्यासारख्या अनुभवी माणसाची सलाह घेऊनच आम्हाला हा राजकारभार चालवायचा होता. पण आमचं दुर्दैव, ते आम्हाला भेटूच शकले नाहीत. रामसिंह गर्दन झुकून गच्च उभा होता. होनी किसे टाली नहीं जाती कुंवरजी. प्रत्येकाला एक ना एक दिवस जावंच लागतं. किंतु मिर्झा राजे एवढी घाई करतील असं आमच्या स्वप्नातही कधी आलं नव्हतं. पण जे स्वप्नात नव्हतं ते घडलं. आम्ही मिर्झा राजांना पारखे झालो. आता शोक करून मिर्झा राजे परत येणार नाहीत रामसिंह, म्हणून आम्ही म्हणतो तुम्ही स्वतःला आवरा. तरीही रामसिंहानं मौन सोडले नाही. कुंवरजी. जी हजरत. कळत न कळत तुमच्यावरही आमच्याकडून अन्याय झाला असेल. शिवा पळाल्यामुळे शिवाच्या माणसांनी जो जबाब दिला तो खरा मानून आम्ही तुमची जहागिरी काढून घेतली आहे. याचा आम्हालाच पश्चाताप होतो आहे आणि आम्ही आमची चूक सुधारण्याचा प्रयत्नही करीत आहोत. रामसिंहानं गर्दन उचलून ओल्या नजरेनं फक्त आमच्याकडं पाहिलं. आम्हीच म्हणालो, आम्ही तुमची जहागिरी तुम्हाला परत करीत आहोत. रामसिंहानं तरीही मौन सोडले नाही.
रामसिंह. जी हजरत. तुमचं इथं राहणं उचित नाही, कारण नेहमी पित्याची याद येत राहील. म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी एक मोहीम योजली आहे. कोणती हजरत? रामसिंहाने पहिल्यांदीच तोंड उघडलं. आम्ही तुम्हाला आसामकडे धाडणार आहोत. आमची तयारी आहे हुजूर. मग तुरंत निघायची तयारी करा. जशी आज्ञा हजरत. रामसिंह एवढंच उद्गारला आणि आम्हाला कुर्निश करून निघून गेला. आम्ही त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे मिस्किल नजरेने पाहत राहिलो. समाप्त.